प्रिया ही अठ्ठावीस वर्षांची नर्स मुंबईच्या एका सायकॅट्रिक हॉस्पिटलमध्ये काम करायची. रोज तिचं रुटीन होतं, पेशंटला औषधं देणं, फाईल लिहिणं आणि त्यांच्या वेडगाळ वागणुकीला सामोरं जाणं. पण एक पेशंट होता ज्याच्यावर तिचं विशेष लक्ष जायचं. नाव राहुल. वय साधारण तेहत्तीस. छान पर्सनॅलिटी, पण मनावर गडद छाया. डिप्रेशन, स्किझोफ्रेनिया आणि काही अनोखी हॅल्युसिनेशन्स. तो बराच वेळ एका कोपऱ्यात बसून राहायचा, कधी कधी स्वतःशीच बोलायचा. एका दिवशी प्रिया रुटीन राऊंड करत होती तेव्हा राहुल तिला म्हणाला, "तुमच्यासाठी काही ठेवलंय." त्याने एक जुनी फाटक्या डायरीची फड उचलून तिला दिली. प्रियाने ते उघडलं. ते एक प्रेमपत्र होतं. प्रिय प्रिया, मला माहीत आहे माझ्या या जगात तुझं काहीच नाही, पण तुझ्या हसण्यात मला माझं हरवलेलं आयुष्य दिसतं. कधी वाटतं तुझ्या हातांनी माझ्या डोक्यावरून फिरावं आणि माझं संपूर्ण आयुष्य ओझंच निघून जावं. मी वेडा आहे हे मलाच ठाऊक आहे, पण तुझ्या हसण्यात जो अर्थ आहे तो मला माझ्या औषधात कधीच नाही मिळाला. प्रिया गोंधळली. तिच्या अंगावर काटा आला. हे फक्त पेशंटचं डिल्युजन होतं का, की काहीतरी खोल होतं? त्यानंतर राहुल दररोज तिच्यासाठी असेच छोटे छोटे नोट्स ठेवायला लागला. कधी ग्रीटिंग कार्ड, कधी एका फुलाची पाकळी, तर कधी त्याच्या लहानपणीच्या आठवणी. प्रिया सुरुवातीला प्रोफेशनल अंतर ठेवायचा प्रयत्न करत होती, पण राहुलची काही ओळखीची उदासीनता, त्याच्या शब्दांमधला सचोटी हळूहळू तिच्या काळजाला भिडू लागली. एका रात्री हॉस्पिटलमध्ये वीज गेली. तिने टॉर्च घेऊन राऊंड मारायला सुरुवात केली. राहुलच्या खोलीत गेली तर तो नव्हता. "राहुल!" तिच्या मागून कुणीतरी सावकाशपणे ओरडलं. ती वळली. राहुल तिच्या मागे उभा होता. त्याच्या हातात एक गुलाब होतं. "हे तुमच्यासाठी. तुम्ही माझ्या आयुष्यातली एकटीच जी खरी आहात." त्या क्षणी तिच्या चेहऱ्यावर पाणी आलं. पण तेवढ्यात तिला कळलं, राहुलच्या हातावर रक्त लागलंय. दुसऱ्या दिवशी डॉक्टरांनी सांगितलं, राहुलची सायकॅट्रिक ट्रीटमेंट सुरू करण्याआधी एका मर्डर केसचा सस्पेक्ट होता. त्याच्यावर शंका होती की त्याने आपल्या गर्लफ्रेंडचा खून केला होता, पण पुरावे सापडले नाही. प्रिया सुन्न झाली. तिला आठवलं, त्या पत्रात तो कायम म्हणायचा, "माझं आयुष्य ओझंच, तुला कळणार नाही." ती घाबरली. तिने राहुलपासून अंतर ठेवायला सुरुवात केली.
एक दिवस राहुल गायब झाला. हॉस्पिटलमध्ये मोठी गडबड उडाली. सगळीकडे शोधाशोध. प्रिया आपल्या रूममध्ये गेली आणि चकित झाली. राहुल तिथेच तिच्या बेडवर बसला होता. त्याच्या हातात पुन्हा एक पत्र होतं. माझं शेवटचं प्रेमपत्र. तू मला माफ करशील का? मी तुला त्रास द्यावा असं मला कधी वाटलं नाही. पण खरं सांगू, माझ्या मनीषा, माझ्या जुनी गर्लफ्रेंड ने पण अशाच नजरेने मला पाहिलं होतं आणि मी तिला सोडलं नाही. ते वाचून प्रिया मागे हटली. राहुल हळूहळू पुढे आला. त्याच्या चेहऱ्यावर काळजी नव्हती, पण एक विचित्र शांत हास्य होतं. तुला भीती वाटतेय ना? मला माहीत होतं, पण मी आता मोकळा होतोय. त्याने आपल्या खिशातून ब्लेड काढलं आणि स्वतःच्या हाताची नस कापली. त्या रक्तात त्याने तिच्या हातावर लिहिलं, लव. राहुलला वाचवण्यात डॉक्टरांना यश आलं, पण पुढे त्याला हाय सेक्युरिटी असायलममध्ये हलवलं. प्रिया त्या घटनेनंतर हॉस्पिटल सोडून गेली. तिने नर्सिंग सोडलं आणि आता एका छोट्याशा बेबी केअर सेंटरमध्ये काम करते. पण दररोज रात्री तिला अजूनही ती पत्र आठवतात. राहुलच्या त्या विचित्र प्रेमाच्या, जीवघेण्या वेडाच्या आणि गूढ नात्याच्या आठवणी. कधी कधी कोणाचं प्रेम ही समजण्यापलीकडची गोष्ट असते. कुठे ते आपल्या जीवनाला फुलवतं, तर कुठे ते त्याचं गळपट्टी करतं.